कठीण होतं, कोण कोणाला पैसे देत नव्हतं आणि कुठच्या कुटुंबाची कोण काळजी करत नव्हतं, जो तो आपली काळजी करत होता. तेव्हा आम्ही कुठचाही जातीपातीचा विचार केला नाही, तर सर्वांना या प्रसंगात कशी साथ देता येईल याचा विचार केला. मी स्वतः या शहरात, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, 2500 कुटुंबांना मी धान्य दिलं. बेडची उपलब्धता नव्हती, मी स्वतः जवळजवळ 260 बेड मी स्वतः तयार करून घेतलेत. बाकी सॅनिटायझर, अमुक तमुक या अनेक गोष्टी केल्या. बाजाराची व्यवस्था लावली, प्रत्येक वॉर्डमध्ये भाजीपाल्याची व्यवस्था केली, त्याचं चांगलं नियोजन केलं आणि त्यात आम्ही यशस्वीसुद्धा झालो. एकत्र का केलं नाही की एकमेकांच्या संपर्काने प्रत्येकाला करोना होऊ शकतो, म्हणून प्रत्येक वॉर्डमध्ये भाजीपाल्याची व्यवस्था केली. ते दिवस तुम्ही आठवा. आता सगळेजण येतील, सांगतील आम्ही सावंतवाडीचा विकास करू, अमुक करू, तमुक करू, पण सावंतवाडीत जेव्हा संकट होतं तेव्हा एकही नेता नव्हता. आता पैसे देतील, सांगतील, पण एक लक्षात ठेवा, हे पैसे वसूल पण करतील ते आज नगरपालिकेतनंच करतील. त्याच्यामुळे यांना मतं तुम्ही देऊच नका. यांना सांगा की आम्हाला काम करणारा माणुसकी जपणाऱ्या माणसं आम्हाला पाहिजेत. आणि ती शिंदे सेनेच्या पॅनलमध्ये सगळी माणसं जी आहेत ती अनुभवी आहेत, काम करणारी आहेत, काम केलेली आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं की आपण निश्चितपणे आपल्याला मदत करा. काही गोष्टी बोलाव्याच लागतात आणि माझा तो स्वभाव आहे. मी असं पोटात एक आणि ओठात एक असला आपला स्वभाव नाही आणि परिणामांची चिंता करणारा संजू परब कधीच नाही. येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची माझी ताकद ठेवतो. काही जण इथं येऊन बोलतात की यावर बोलू नको, त्याच्यावर बोलू नको, लोक काय म्हणतील. पण लोकांना काही गोष्टी समजणं सुद्धा तेवढ्याच गरजेचं आहे. आज तुम्ही जो रामेश्वर प्लाझा बघताय, मोठी इमारत, ही 15-20 वर्षापूर्वी तयार झाली, त्यात माझं ऑफिससुद्धा आहे. काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल, मला माहिती नाही. पण ती जी जागा होती ती मुलांना खेळण्यासाठी होती. कॉलेजच्या NCCचे जे विद्यार्थी आहेत त्यांना परेड करण्यासाठी होती. सावंतवाडी जर प्रेम होतं तर ती जागा तुम्ही बिल्डरला का दिली?
मुलं जिथे खेळत होती, मुलं जिथे परेड करत होती, ती जागा तुम्ही बिल्डरला दिली आणि पैसेच कमवले ना. म्हणून सांगतो, नीताताईने आपल्या भाषणात पद्धतशीरपणे मुद्दे मांडले की तलाव आपल्या हातातून कसा निसटणार. जर तुम्ही त्यांनी बोललेले जर लक्ष देऊन ऐकलं असेल तर मी आज सांगतो, जर नीताताई बोलले तसं झालं, पण नीताताई बोलले त्याच्या मी विरोधात बोलतो. सत्ता आमचीच येणार आहे, 100% सत्ता आमचीच येणार आहे, त्याबद्दल काळजी करण्याची गरजच नाही आहे. ते बसूच शकत नाहीत. नीताताई, मला वाटतं तुम्ही 40 मिनटं बोललात, त्याच्यामुळे त्या किती चांगले मराठी बोलतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. स्क्रिप्ट घेऊन इंग्लिशमध्ये लिहून त्या वाचत नव्हत्या, तर त्या बोलत होत्या. मराठी बोलणारा, मराठी लिहिणारा, मराठी वाचणारा सामान्य माणूस आपल्याला इथं नगराध्यक्ष होऊन पाहिजे, ज्याच्या दालनात कोणी जाऊ शकतो आणि कोणी येऊ शकतो. आणि नीताताई तशा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नीताताई या एका सैनिकाची मुलगी आहे. त्यांचे वडील सीमेवर लढली आहेत आणि आपल्याला एका सैनिकाच्या मुलीला मदत करायची आहे, ज्यांच्या छत्रपतींना विरोध केला, ज्या संस्थांनी. इतिहास वाचा, मला इतिहास माहिती आहे, मी इतिहासावर बोलतो सुद्धा आणि मला बोलायला नेतात सुद्धा. त्यांनी छत्रपतीला विरोध केला, त्याच्यामुळे काय ते तुम्ही ठरवायचं. मी जास्त दीपक भाई इथे बसले, मी जास्त बोलत नाही. शिवप्रेमीने काय ते ठरवावं काय करायचं ते, जास्त काही बोलत नाही. तेव्हा आपण कोणाला निवडून देतो, कोणाला मत घालणार, फक्त कुठचं तरी एक घराणं आहे म्हणून आपण मत घालायचं, हे या गोष्टीला माझा विरोध आहे. जे स्वातंत्र्यासाठी लढले ना, गांधीजी असतील, लाला लजपत राय असतील, माणसं होती, घालवलं त्या सगळ्या सामान्य माणसांनी घालवलं. कुठच्या राजा रजवाड्याने इंग्रजांना जाण्याची भाग पाडलं नाही. वाचा इतिहास तुम्ही, सामान्य माणसं लढली. महात्मा गांधी असतील, अनेक असतील नेते असतील, सुभाषचंद्र बोस असतील. ही लढाई जसे निलेशाने माझ्याकडे आले होते ते वॉर्डमध्ये बोलले, राजा विरुद्ध प्रजा, ही अशाच प्रकारची लढाई आहे.
मी कुठची तरी आहे म्हणून मला मतं घाला, हे कधीही होणार नाही. जो सामान्य माणसाचं काम करणार, सामान्यसारखं वागणार, त्यालाच लोकांनी मतं दिली पाहिजेत. काही जण, काल मी प्रेस घेतली, प्रेसमध्ये अनेक मुद्दे सांगितले. काहींचे कार्यकर्ते सांगतात, म्हणजे आमचे नाही, शिंदे साहेब एक 20-25 मिनिटात इथे येतील, त्याच्यामुळे सर्वांनी थांबावं, एक 15-20 मिनिटात शिंदे साहेब इथं पोचतील. अनेक गोष्टी आहेत त्या आज तुमच्यासमोर मांडण्यासाठी मला इथं वेळ मिळाला आहे. काही नेते येऊन सांगतात आणि काही जण बोलले सुद्धा काल, मी मटका बंद केला, मी असताना या जिल्ह्यात मटका चालू देणार नाही, अमुक तमुक अमुक तमुक, आणि मटक्यावाल्याला तिकीट दिलं. आमच्या पॅनलमध्ये एकही मटक्यावाला नाही आणि एकही 2 नंबरवाला नाही, सगळी सज्जन माणसं आहेत, सगळी सज्जन माणसं. आमचं पॅनल बघा तुम्ही, एक तरी मटक्यावाला आहे दाखवा, एक मटक्यावाला दाखवा, एक जुगारी दाखवा, एक 2 नंबरवाला दाखवा, आणि अपोजिटचं पॅनल बघा. सावंतवाडीत असं चालत नाही. विकास करायचा असेल तर तो फक्त दीपक भाईच करू शकतात. 25 वर्षापूर्वीची सावंतवाडी बघा आणि आताची बघा. सगळेजण बोलले 15 कोटी आणले, 10 कोटी आणले, 20 कोटी आणले, 57 कोटी आणले, नळपाणी योजनेचं काम चालू झालं, सर्वोदयनगर पाईपलाईन घातली. त्याच्यामुळे या गोष्टी मध्ये मध्ये काय काय देत राहतात, त्याच्यामुळे लिंक तुटते. मला वाटतं 3-4 वेळा आले, म्हणजे प्रेमानंद देसाई जरा 2 मिनिटं थांबा तुम्ही जरा. पाईपलाईन झाली, आता पाणी सुद्धा येईल आणि शिरशेंगावरून आम्ही पाणी आणणार. मी तुम्हाला सांगतो, 57 कोटीपर्यंत नळ योजना झाली आणि धरणाची उंची वाढवलेली आहे, त्याच्यामुळे 50 वर्ष तरी शिरशेंगा धरणाची गरज लागणार नाही आणि शिरशेंगावर धरणाचं पाणी आणण्याची गरजच नाही आहे. इथे माझगावला धरण होतंय. 50 वर्षाच्या नंतरच्या गोष्टी आता सांगून भूलथापा मारून लोक इकडची मतं घालणार नाही आहेत.
प्रेमानंद देसाईंनी चिठ्ठी दिली आहे, जरा लवकर आवडतं घ्या, कारण शिंदे साहेब येतात, दीपकभाईंचं भाषण आहे, उदय सामंतांचं आहे, त्याच्यामुळे जास्त न बोलता इथंच सांगतो की आम्ही सगळे स्वच्छ चेहऱ्याची व्यक्ती दिलेल्या आहेत, तुम्ही निवडून द्या, निवडून आम्ही येणार. 4 तारखेला इथं आम्ही सभा घेऊ किंवा नंतरही घेऊ, 21-0 करणार आणि तदनंतर आम्ही शांत बसणार. 21-0 बरोबर भोंगा झाला, बरोबर भोंगा झाला. मी इकडनं काय घड्याळ पण दिसत नाहीये, बरोबर भोंगा झाला. 100% 21-0 होणार भाई, 100% होतं 21-0. तुम्ही बघा, पाटेकर उपरलकर आमच्या बाजूने 100% 21-0 होईल असं या ठिकाणी मी नमूद करतो. मी माझं भाषण आवडतं घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.